रविवार असूनही शाळेची घंटा वाजली, विद्यार्थी आले आणि प्रार्थनाही भरली. श्रीकृष्ण विद्यालयातील माजी विद्यार्थी व शिक्षक स्नेह मेळावा संपन्न. लातूर, दिनांक 22 एप्रिल. रविवारी शाळेची घंटा वाजली, विद्यार्थी आले आणि प्रार्थनाही भरली. क्रीडा शिक्षकांनी परेड सावधान विश्राम केले आणि राष्ट्रगीत सुरू झाले. ही घटना आहे श्रीकृष्ण शिक्षण संस्थेच्या श्रीकृष्ण विद्यालयातील इयत्ता 10वी वर्गातील सन 1999च्या माजी विद्यार्थी व सेवानिवृत्त शिक्षकांची. 25 वर्षानंतर एकत्रित आलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांचा रविवार दिनांक 20 एप्रिल रोजी स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मोठी झालेली पाखरे आकाशात उडून जावी तशी श्रीकृष्ण विद्यालयाचे विद्यार्थी आपले प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण पूर्ण करून निघून गेले. ते पुन्हा 25 वर्षानंतर दिनांक 20 एप्रिल रोजी श्रीकृष्ण विद्यालय येथे गेट टुगेदरच्या निमित्ताने भेटले. या विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकासमवेत पुन्हा शाळा भरवली. उशिरा येणाऱ्यांना बाहेर थांबवलं गेलं. क्रीडा शिक्षकाच्या पहाडी आवाजात पुन्हा सावधान विश्राम झाला आणि राष्ट्रगीताला सुरुवात झाली. हे क्षण पाहून प्रत्येकाचं मन भारावून गेलं. शिक्षण पूर्ण करून निघून गेलेले माजी विद्यार्थ्यांना पाहण्यासाठी शिक्षकांनीही आवर्जून हजेरी लावली. 10वीच्या 1999ची बॅच शाळेतील सर्वात हुशार बॅच होती. आज या बॅचमधील विद्यार्थी उच्चस्थ पदावर परदेशात नोकरी करतात, आर्मी मिलिटरीमध्ये सेवा देतात. शिक्षक, डॉक्टर, इंजिनियर्स, पत्रकार, वकील, शैक्षणिक संस्थाचालक, व्यावसायिक आणि यशस्वी शेतकरी आहेत. या स्नेह मेळाव्यात शाळेचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, आजी माजी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या समवेत सन 1999 सालातील 10वीच्या बॅचमधील विद्यार्थी यांची उपस्थिती होती. दिवसभर चाललेल्या या कार्यक्रमात राष्ट्रगीत, प्रार्थना, परिचय, सत्कार, भोजन, सांस्कृतिक कार्यक्रम व अशा विविध उपक्रमाने स्नेह मेळावा साजरा झाला. तर श्रीकृष्ण शिक्षण संस्थेचे आधारवड प्रख्यात सर्जन डॉक्टर श्री दामोदर पतंगे यांची उपस्थिती होती. यावेळी संस्थेचे अध्यक्षा श्रीमती विभावरी शाईवाले, उपाध्यक्ष प्रभाकर राव हिरवे, शाळेचे मुख्याध्यापक अजय गायकवाड, उपमुख्याध्यापक रविराज पाटील, शिक्षक करपे, YD Jadhav, Hadpad, Ghodke, Bhalerao, Datta Gaikwad, Agashe, Jeevan Chavan, Khandu sir, Shaiwale, Sakhare sir, Shahane, Sudhakar Yadav, Puri मामा, शिक्षक शिक्षिका सगर मॅडम, मार्डीकर, सुरेखा हडपद व पुरीबाई, तर विद्यार्थी प्रतिनिधी नेताजी जाधव व सायली यांच्यासह संदीप खमितकर, अनिल चौधरी, शिवाजी चव्हाण, सुवर्णा जगताप, अनुपमा चव्हाण, अश्विन देशमुख, संगमेश्वर रेड्डी, अतुल शिवनेचारी, महेश देशमुख, विनोद घोडके, पवन मोहरीर, प्रवीण शिंदे, अश्विनी जाधव, शुभांगी खजुरे, बेबी बोळे, वर्षाराणी पाटील, वैशाली शहाणे, उमा जाधव, शिवनंदा माने, दीपाली शिंदे, सुप्रिया झिंगाडे, कविता पुरी, मनोज इवत्ते, संजय कांबळे, अंकुश निकम, वसंत पवार, अमोल पुरी, अनिल कुलकर्णी, जीवन दुधबाते यांची उपस्थिती होती. स्नेह मेळाव्याची प्रस्तावना श्रीकृष्ण विद्यालयाचे मुख्याध्यापक अजय गायकवाड यांनी, तर सूत्रसंचालन प्रसिद्ध प्रसिद्ध व्याख्याते व प्रवचनकार सतीश हानेगावे व आभार जिल्हा परिषद शिक्षिका सुवर्णा जगताप यांनी मानले आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.